हाय, हॅलो, नमस्कार. Bookvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील पहिल्या दिवसासाठीची जी कृती आहे ती पाहणार आहोत. चला तर मग Rhonda Byrne यांच्या अठ्ठावीस दिवसांसाठीच्या जादुई प्रवासाला आपण सुरुवात करूया. पहिल्या दिवसासाठीच्या जादुई प्रवासात आपण कोणती जादू करायची आहे हे आपण पाहूया. या जादुई प्रवासात जादू अनुभवण्यासाठी पहिल्या दिवशी कोणती कृती दिलेली आहे हे आपण पाहूया. तर पहिल्या दिवशी तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजदाद करायची आहे. गायक आणि गीतकार विली नेल्सन म्हणतात, मला मिळालेल्या वरदानांची मी जेव्हा मोजदाद करायला लागलो तेव्हा माझं सगळं आयुष्यच बदलून गेलं. तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजदाद करा असं लोक म्हणताना तुम्ही नेहमी ऐकलं असेल आणि तुम्ही जेव्हा तुम्हाला कृतज्ञता वाटणाऱ्या गोष्टींचा विचार करता तेव्हा नेमकं तुम्ही हेच करता. परंतु तुम्हाला मिळालेल्या देणगींची मोजदाद करणे ही तुम्हाला करता येणारी सर्वात शक्तिशाली कृती आहे. हे तुम्हाला कळलं नसेल आणि जादूमयरित्या ती तुमचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकेल याचीही तुम्हाला जाणीव नसेल. तुम्ही ज्या ज्या गोष्टींबद्दल कृतज्ञ आहात अशा गोष्टींची यादी करा. जेव्हा यादीतील प्रत्येक बाबीबरोबर तुम्हाला त्याविषयी कृतज्ञता का वाटते त्याचे कारणही लिहा. तुमची यादी कशी लिहिता येईल यासंबंधीच्या काही कल्पना पुढे दिल्या आहेत. पहिले, माझ्याकडे काय आहे त्यासाठी मला खरोखरच वरदान मिळाल्यासारखे वाटते, कारण का? दुसरे, कशामुळे मला इतकं आनंदी आणि कृतज्ञ वाटत आहे, कारण का? तिसरे, कशासाठी मी खरोखरच कृतज्ञ आहे, कारण का? चौथे, कशासाठी मी अत्यंत मनपूर्वक आभार मानतो, कारण का? तुम्हाला कोणत्या वेळी कोणता विषय महत्त्वाचा वाटतो हे लक्षात घेऊन तुम्ही या यादीत आणखी कोणत्याही गोष्टीचा समावेश करू शकता. जादूमय कृतज्ञता वाटावी अशा गोष्टी. त्यातील पहिले आरोग्य आणि शरीर, दुसरे काम आणि यश, तिसरे पैसा, चौथे नातेसंबंध, पाचवे तीव्र ओढ वाटणाऱ्या गोष्टी, सहावे आनंद, सुख, समाधान, सातवे प्रेम, आठवे जीवन, नववे निसर्ग, पृथ्वी, ग्रह, हवा, पाणी आणि सूर्य, दहावे भौतिक वस्तू आणि सेवा, अकरावे तुम्ही निवडलेला इतर कोणताही विषय. चला तर मग नेमकी जादूची कृती काय आहे हे आपण पाहूया.
जादूची कृती क्रमांक एक, तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजदाद करा. यासाठी खालीलप्रमाणे पाच गोष्टी करायच्या आहेत. त्यातील पहिली, सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या आयुष्यात तुम्हाला कृतज्ञता वाटते अशा दहा वरदानांची यादी करा. दुसरी, प्रत्येक वरदानाबद्दल कृतज्ञता का वाटते त्याचे कारण लिहा. तिसरी, परत एकदा तुम्ही केलेली यादी मनातल्या मनात किंवा मोठ्याने वाचा. प्रत्येक वरदान वाचल्यानंतर शेवटी तीन वेळा आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा आणि तुम्हाला शक्य असेल तेवढी कृतज्ञता त्या वरदानाबद्दल व्यक्त करा. चौथी पायरी, पुढील सत्तावीस दिवसांमध्ये या जादूच्या कृतीमधील पहिल्या तीन पायऱ्यांचा प्रत्येक सकाळी पुनरुच्चार करा. पाचवी पायरी, उद्याच्या जादूच्या कृतीबद्दल आजच वाचा. याबरोबरच Rhonda Byrne लिखित मॅजिक या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील पहिल्या दिवसासाठीच्या जादूच्या कृतीचे अभिवाचन समाप्त झाले आहे. चला तर मग भेटूया एका नवीन जादुई कृतीसह नवीन व्हिडिओमध्ये.
अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.